Welcome to my channel Daivashala`s vlog.
घड्याळ, मणी, मंगळसूत्र.
नमस्ते. तर आज आपण कडकण्या करणार आहोत. तर कडकण्यासोबत देवीला लागणारा साज म्हणजेच वेणी, फणी, पान, सुपारी, करंडा, हळदी कुंकाचा आणि जोडवे असे 12 आयटम आपण करणार आहोत कडकण्यासोबत. तर हे देवीच्या घटावरती आपण कडकण्या आणि साज देवीचा आपण देवीला अर्पण करत असतो. तर आता आपण कडकण्या कशा करायच्या ते आपण बघणार आहोत. तर चला आता आपण कडकण्या कशा करायच्या ते बघून घेऊ. तर इथे आपण कडकण्यासाठी आपण लागणारं साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते.
तर मी इथे कडकणी बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 पेला दूध घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, 1 वाटी साखर आणि 1.25 वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर या वस्तू आता व्यवस्थित सर्व मिक्स करून दुधाने आपण मळून घेणार आहोत. तर चला आता अगोदर आपण कणिक मळून घेऊ. तर आता ह्या वस्तू मी सर्व मिक्स केल्या आहेत आणि दुधाने मळून घेत आहे. तर प्रमाण बरोबर असल्यावरती कडकण्या खूप छान खुसखुशीत अशा होतात, त्यामुळे याच प्रमाणात घ्या. तर हे बघा, हे पीठ असं जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त सैलसरही मळायचं नाही, मीडियम असं पुरेलं लागतं त्या पद्धतीने असं पीठ मळून घ्यायचं. हे बघा, कलरही खूप छान आलेला आहे. जर तुम्हाला हळद आवडत नसेल तर हळद ही नाही टाकली तरी चालेल, स्किप केली तरी चालेल. तर मी इथे आता हे बघा आपण कडकण्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याला 10 मिनटं आपण साईडला ठेवून देऊ. आता 10 मिनटं झालेले आहेत, पीठ छान भिजलं गेलं आहे. आता याचे आपण साज करून घेऊ, देवीला आपण ठेवतो ते. तर मी अगोदर इथे वेणी बनवून घेणार आहे. तर वेणी बनवण्यासाठी मी असे 3 असे लांब असे शेंगोळ्या टाईप करून घेणार आहे. तर हे बघा, असे 3 शेंगोळ्या बनवून घ्यायच्या व्यवस्थित अशा. तर आता इथे मी 3 शेंगोळ्या बनवून घेत आहे. तर आता हे 3 आपल्या शेंगोळ्या तयार झालेल्या आहेत. आता याची अशी वेणी घालून घ्यायची. हे बघा, किती मस्त सुंदर अशी वेणी होत आहे. एक पदर वर, दुसरा पदर खाली, अशा पद्धतीने वेणी घालून घ्यायची. तर हे बघा, आता आपली वेणी तयार होत आलेली आहे. तर आपली वेणी तयार झालेली आहे आता ही. तर आता वेणी आपण साईडला ठेवून देऊ. तर मी आता इथे 2 डोरले बनवून घेत आहे मंगळसूत्रामधले. हे एक डोरलं झालं आहे, हे दुसरं डोरलं झालेलं आहे.
हे बघा, हे दोन डोरले बनवले आहे, वेणी बनवलेली आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी दुसरे कणिक घेतलेले आहे. आता याला अशी थोडीशी लाटून घेणार आहे, म्हणजे आपण याची फणी तयार करून घेणार आहोत. तर फणी करण्यासाठी इथे मी साईडला असं लाटून घेतलेलं आहे आणि काट्याच्या चमच्याने असं प्रेस करून घेतलेलं आहे. तर फणीला दोन्ही साईडने असे दात असतात, तर मी असे दोन्ही साईडने फणीला असे व्यवस्थित करून घेतलेले आहेत. तर आता आपली वेणी, डोरले आणि फणी झालेली आहे. तर मी आता इथे हळदी कुंकाचे करंडे तयार करून घेणार आहे. हे बघा, हे असं करंडा आणि त्यावरती झाकण. तर हे बघा, असा हळदी कुंकाचा करंडा तयार झालेला आहे एक. आता अशाच पद्धतीने मी दुसरा पण करंडा तयार करून घेत आहे. हे बघा, खूपच सोपं आहे करंडा बनवणं. तर हे आता झालेलं आहे. आता हे पण प्लेटमध्ये ठेवून देऊ. तर मी आता दुसरे इथे दोन कणकेचे गोळे घेतलेले आहेत. तर आता याचे असे चार छोट्या छोट्या शेंगोळ्या करून घेणार आहे, म्हणजे याचे जोडवे तयार करून घेणार आहे. हे बघा, असे दोन जोडवे, दोन बोटात दोन, म्हणजे दोन पायातले दोन दोन जोडवे असे तयार झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मी आता इथे दुसरे कणकेचे गोळे घेतलेले आहेत. आता याला असे लांब असं पसरून घेणार आहे आणि याच्यापासून मणी मंगळसूत्र तयार करणार आहे. तर हे असे दोन डोरले तयार करून घेतलेले आहेत आणि मागून असे साखळीसाठी, आणि हे छोटे छोटे बॉल्स म्हणजे मणी. तर मणी आणि डोरले तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, असं चमच्याने फिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपलं मणी मंगळसूत्र हे तयार झालेलं आहे. आता इथे कणी घेतलेली आहे. आता ही थोडीशी लाटून घेणार आहे. तर आपण याला पानाचा आकार देणार आहोत. तर विड्याच्या पानाचं असं खास असं महत्त्व असतं. तर विड्याचं पान आणि असं सुपारी करून घेणार आहोत. तर आपलं हे पान सुपारी तयार झालेलं आहे. तर आता इथे दुसरे 5 गोळे घेतले आहेत मी छोटे छोटे. आता यापासून मी बांगड्या तयार करणार आहे देवीच्या. तर आपण हा देवीचा साज तयार करून घेत आहोत. तर मी ते 5 बांगड्यासाठी हे बघा असे दोन शेंगोळ्या करून असं बांगड्याचा आकार दिलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्या बांगड्याही तयार झालेल्या आहेत आता. तर आता त्याच प्लेटमध्ये आपण ह्या बांगड्या पण काढून घेऊ. तर आता आपले डोरले, वेणी, फणी, जोडवे, करंडा, कुंकाचा मंगळसूत्र, पान सुपारी तयार झालेला आहे बांगड्या. आता इथे दुसरे आणखीन गोळे घेतलेले आहेत मी 4. हे बघा, आता याला व्यवस्थित असं पीठ लावून घेतलेलं आहे आणि याच्या कडकण्या लाटून घेणार आहे. हे बघा, या कडकण्या असं पातळ असं लाटून घ्यायच्या. तर मी अशा पद्धतीने 5-6 कडकण्या लाटून घेणार आहे, म्हणजे 8 कडकण्या 9 कडकण्या लागणार आहेत आपल्याला बांधण्यासाठी यासोबत साजासोबत. तर मी ते 9 कडकण्या तयार करून घेणार आहे, लाटून घेणार आहे.
तर हे बघा, आता ही आपली दुसरी कडकणी लाटत आलेली आहे आणि याला आपण काट्याच्या चमच्याने अशी छिद्र पाडून घेणार आहोत, म्हणजे कडकणी फुगणार नाही, छान अशी कडक खुसखुशीत राहते. तर इथे आता 2 कडकण्या झालेल्या आहेत. आता तिसरी कडकणी लाटून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व कडकण्या अशा लाटून घ्यायच्या. तर या कडकण्या चहासोबतही खूप छान लागतात खाण्यासाठी. तर मी एक डबा असा भरून ठेवते कडकण्याचा मुलांना खाण्यासाठी. तर हे देवीसाठी सेपरेट असे 9 करून घेणार आहे अगोदर आणि नंतर घरच्यासाठी. तर इथे पाचवी कडकणी माझी लाटून झालेली आहे. आता यालाही छिद्र पाडून घेतलेले आहेत मी चमच्याने काट्याच्या. तर आता इथे आपलं साज आणि कडकण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त असं पिवळा कलरही आलेला आहे. हे बघा, आता याला आपण तळून घेऊ. इथे कुंकाचा करंडा, जोडवे, पान, सुपारी, मंगळसूत्र, फणी, वेणी, डोरले, हे बघा बांगड्या आणि कडकण्या. आता यांना आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तेल ओतून घेणार आहे. छान असं तळण्यासाठी तेल गरम झालं की यामध्ये वेणी, फणी, आपण केलेला देवीचा साज आहे तो तळून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण असं साज तळून घ्यायचा. सर्व वस्तू टाकून व्यवस्थित मंद आचेवरती असं तळून घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत असे होतात. हे बघा, आता आपले सर्व साहित्य तळत आलेलं आहे. छान असं उलट सुलट करत छान असं कडक तेलामध्ये तळून घ्यायचं. तर हे आपले तळलेलं ज्या वस्तू आहेत ते घटावरती बांधतो, म्हणजे देवीचा साज हा घटावरती बांधला जातो. तर इथे मी सर्व साज तळून घेत आहे. हे बघा, असं मंद आचेवरतीच तळून घ्यायचं. आता आपलं साज तळून झालेला आहे. आता उरलेला साज पण आपण तळून घेऊ. तर हे बांगड्या, हे बघा, हे राहिलेले पण असं व्यवस्थित तळून घ्यायचं. नवरात्रीत काही जण पाचव्या माळेला बनवतात हा साज, तर काही जण आठव्या माळेला बनवतात. तर घटस्थापनेपासून मी आमच्या इथे पाचव्या माळेला बनवण्याची प्रथा आहे, त्यामुळे आम्ही पाचव्या माळेलाच देवीचा हा साज बनवतो आणि नंतर देवीला तिथे देवीच्या घटावरती बांधतो, माळा जिथे बांधली आहे तिथे. तर आता हे राहिलेला साज आहे तो पण व्यवस्थित तळून घ्यायचा.
हा बघा, सर्व साज तळत आलेला आहे, छान असा कलर आलेला आहे. हा बघा मस्त. आता राहिलेल्या कडकण्या पण आपण तळून घेऊ. आता साज तळून झालेला आहे, आता कडकण्या तळून घेत आहोत. कडकण्या छान अशा खुसखुशीत होईपर्यंत मंद आचेवर अशा तळून घ्यायच्या. छान कडक होतात अशा मस्त अशा. तर अशा पद्धतीने सर्व कडकण्या अशा तळून घ्यायच्या. हे बघा, आता हे राहिलेल्या पण मी कडकण्या तळून घेत आहे. उलट सुलट करत छान कुरकुरीत होईपर्यंत असे तळून घ्यायच्या. हे बघा, आता ह्या कडकण्या छान अशा गोल्डन कलरच्या होईपर्यंत असे तळून घ्यायच्या. आता छान कडक तळल्या गेल्या आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. तर हे बघा, इथे आपल्या तयार झालेला आहे साज आणि कडकण्या. तर इथे कडकण्या, बांगड्या, मंगळसूत्र, मणी मंगळसूत्र, वेणी, इथे मणी, नथ, डोरले, पान, सुपारी, वेणी, फणी, जोडवे आणि कुंकाचा करंडा अशा पद्धतीने 12 वस्तू तयार झालेल्या आहेत.
तर हे बघा, आता हे आपल्या देवीचा साज आपला तयार झालेला आहे. इथे कडकणी, वेणी, फणी, करंडा, जोडवे, नथ, बांगड्या, मणी मंगळसूत्र, वाट्या. तर हे बघा, अशा पद्धतीचे 12 आपले वस्तू तयार झालेले आहेत सुवासिनीचे. तर अशा पद्धतीचे कडकण्या आणि देवीचा साज नक्की करून बघा. आणि अशा पद्धतीच्या खुसखुशीत अशा कडकण्या होतात. तर याच पिठाच्या तुम्ही नक्की करून बघा.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.